भिंत कोसळून 3 घरांचे नुकसान, सुदैवाने कुठली जीवितहानी नाही. ulhasnagar 1 मधील सम्राट हर्षवर्धन नगर येथे काल संध्याकाळी 7च्या दरम्यान समाज हॉलच्या मागची भिंत कोसळली. परिसरात मोठा आवाज झाला, त्यामुळे नागरिक घाबरले. भिंत कोसळल्यानंतर काही नागरिक अडकले होते. त्यावेळी तेथील स्थानिक कार्यकर्ते यांनी नागरिकांना सुरक्षित सुखरूप बाहेर काढले. घटनेनंतर महानगरपालिका अधिकारी, अग्निशामक दल घटनास्थळी हजर होते व त्यांनी त्याची पाहणी केली. नुकसान झालेल्या घरांची भरपाई मिळावी व अशी घटना होऊ नये म्हणून तात्काळ उपाययोजना करावी असे मत स्थानिक नागरिकांनी व्यक्त केले. deepstamb varta, Kapil Ghaiwat, Ulhasnagar.